केवढा आहे गावात, दोन तिघा जण लागतायत उचलायला. आणि काटा बघा, माझ्यापेक्षा मोठा आहे तो.
सर्व वाटा
हे चारशेला सगळे, हे सगळे पाचशेला,
सगळे
काय
ते सहाशेला.
घ्यायचे. तो कोणता आहे?
चिबा नारबा. हा हा पेवला नारबा.
पंचवीस. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सोबत बघताय आपल्यासोबत कोण आहे, सूरज आणि संतोष. आपण चाललो आहोत ससून डॉक. आता निघतो इथून, चर्चगेटला आलोय बघता, इकडे चर्चगेट स्टेशनला आहोत आपण आणि इथून डायरेक्ट ससून डॉकला जाणार. बघूया, ससून डॉकला मच्छी मार्केटसाठी जातोय खास. तर
ते बस आहे.
झालाय थोडा लेटच, आठ साडेआठ आठचा टायमिंग ठेवलेला, साडेआठ झाले. पोचल्यावर बघू, बसची वाट बघतोय, बस नाही आली तर टॅक्सीने जा. आपण बस बसमध्ये बसलोय. हे बघा आपण पोचलोय, बसमधून उतरलो आणि डायरेक्ट ससून डॉक. आणि बहुतेक ह्या सर्व मावशी सर्व घेऊन निघाल्यात. <laughs> आपणच लेट पोचलोय कारण मार्केट आहे. मार्केट जो आहे तो साडेपाच वाजल्यापासून चालू होतो ते अकरा वाजेपर्यंत दर दिवशी मार्केट चालू असतो. हा बघताय ससून डॉक कमानी. आता हा बघा ससून डॉक, मस्त कमानी आहे. हा ओ ओळखीसाठी हा मस्त ठेवलेला आहे कमानी.
हा तो ही कमानी
मॅपवरती सुद्धा हाच कमानी दिसते पहिली सर्वप्रथम. आणि आतमध्ये चाललोय आपण.
दहा मिनिटाचा प्रवास आहे. दहा मिनिटाचा
आणि एस टीमध्ये एवढा काय वाटला नाही, सहा रुपयात आपण आलो आतमधून. एकशे सदतीस नंबर होती बसची. ते चर्चगेटच्या बाहेर कुठची पण बस लागली ना तिथे विचारायचं जाताना. आणि बघताय स्मेल मच्छी मार्केट.
माझं
तुम्ही बघताय बर्फ वगैरे टाकून सर्व हे करतायत, बर्फ बर्फाचे तुकडे करतायत. हे कसे आहे,
वेगळं जरा.
कसे आहे
दादा कसे आहेत?
किती असतील? सहा पण नसतील. खेकडी चारशे रुपये. हे काय आहे? गो गाबेली, गाबेली सुकट वगैरे पण आहे. सुक सुक्या सुकट सुद्धा आहे तिकडे. पण सुके सुकट कशाला मच्छी मार्केटमध्ये पाहिजे, ते बाहेर बसले पाहिजे ना.
हा पण काय आता करणार.
पण हे मोठेवाले नाही आवडत.
हे आपलं हे संतोष, आज इथं जायचं ना कोलबी बघ हे.
कोलंबी बघ, सोट सोट
आमच्या गावात केवढ्या जाड्या जाड्या आहेत. पापलेट, हे पापलेट ना
विचार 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 कसे आहे दादा?
सोट कशा द्यायचे?
ते आपल्याला नाही विकाय ठेवले.
अरे हो ते माहिती आहे आपण विचार.
कसे आहेत? पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये किती?
किती आहे? दहा दहा दोन पंधराशे रुपयाचे दोन.
प पंधराशेला दोन आहेत. आणि हा वाटा तो कसा आहे वाटा?
दादा पाचशे पाचशे
पाचशे पाचशे
हा हजारच्या दोन वाटे.
हजार ते दोन वाटे. काय झाला काय बोलला?
किती नेलं शंभर रुपये.
हा आपला बोंबील बोंबील
हा जो पाचशेला, हे दोन वाटे पाचशेला आहेत, सॉरी पा हजारला आहेत.
हे बघ सोड बघ.
पाचशेला एक. हे फ्रीजर मधले असते ना,
हे डायरेक्ट ह्याच्यामधले बर्फामधले. सुरमई बघ बारकी.
सुरमई बारकी आहे.
हे माकल माकला. सुरमईचा भाव आता बघ, सुरमईचा भाव आता कितीला सांगेल बघ.
कसे आहे?
दो
चारशेला एक. चारशेला एक, चारशेला एक सुरमई.
सुरमई आहे ती.
आला स्वस्ता स्वस्ता, आता महाग झाला. डोका खाजवायची वेळ आली. तर कशा आहे मुशा?
ते काय ते चारशेला, ते पाचशेला.
कसे आहे काय किती?
चारशेला किती
हे चारशेला सगळे,
सर्व वाटा आहे.
हम्म
सगळे
हे सगळे पाचशेला, ते सहाशेला.
काय
घ्यायची?
कशा सहाशेला का एवढं काकी?
काय ताजे आहे
चारशेला, पाचशेला
ए बाय बोलूच नको, जा ना तर ठेव.
आणि
काय तुम्ही
हे सहाशेला. मुशी मुशा
हे काटेरी मच्छी, हे पण काटेरी मच्छी.
काटेरी पापलेट सुद्धा आहेत. हे हलवं ना
घे ना घे, पण भाव
चल
मुसं चांगलं आहे.
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. नंतर येताना या.
नंतर ये, येताना ये.
हा नंतर येताना या.
सगळे ना इथं काय विचारायचं?
हे बघ इकडे पापलेट आहे.
संतोष काय म्हणतोस? हाय हाय. आणि सूरज माहिती आहे तुम्हाला, आपल्या इकडचाच आहे मेघऱ्याचा. संतोष फक्त लांबचा आहे, पण आम आमच्या गावा आमच्या कामावरच आहे, तेव्हा दोस्ती झाली आपली सगळ्यांची.
चिपळूण खेड.
आणि इकडे बघता हे बघा बघ्या बघ्या ना का काय भले
नाही बघा ते. हा मग तेच बोलले. हे
बघ्या बघा बघ्यांच्या टोपल्या आईच्या गावात.
ऍक्च्युअली ह्यातल्या ह्यातला खाय भेटलं ना मग मजा येईल खायला. खा खाशील ना, मस्त लागतं ते. भाऊच्या धक्क्याला गेला ना त्यातल्या
अरे जा महाग आहे तिकडं, भाईंदरला मस्त स्वस्त आहे.
भाईंदरला काय भाऊच्या धक्क्याला पण आता तो आपण विचारला मुशी विशी तीनशे रुपयाला नाही तर दोनशे रुपयाला दिलं असतं तेवढ्या.
हा.
दोनशे रुपयाला तर पकडत. अरे इकडे कसं
तर मित्रांनो तुम्हाला एवढं लांब येण्याची गरज नाही मला तो वाटतं, कारण भाईंदरला सुद्धा मस्त स्वस्त मार्केट आहेच आणि नायगावला सुद्धा आहे, पण नायगावला गेलोय नाही मी, जाईन कधी नाही कधीतरी व्हिडिओ बनवेनच. आणि इथे ससून डॉकला मी आलोय, पण काय मच्छी जाम महाग दिसते, पण कारण आता देवदिवाळी आली ना तर जास्त लोक म्हणजे हा संतोष बोलला की आता जास्त जात नाही ना, आता जास्त बोट सोडत सोडत नाही म्हणून वाटतं महाग आहे. तरी पण जर सकाळी लवकर आला असतो ना, आणि मी तर निघालेलो सहा वाजता, ह्याने लेट केलं ना मला.
देव दिवाळीला गेले गावाला.
हा हा पण नारबा
नारबा हा
आजच्या गावात केव
आपलूस आपलूस
पुलूस
टकला
टाकला, तो मोठा आहे तो टाकला.
ब्लॉग मध्ये मला घ्या.
हम्म. कडक केवढं.
चिबा नारबा तो चिबा नारबा.
तो कोणता आहे?
हा हा पेवला नारबा.
पिवला. पंचवीस.
पटना काला नारबा. माकुल
कुठं आहे?
हे माकुल माकुल कटल.
ही पण मोठी माकुल आहे,
इकडे घेऊ घेऊन दाखव काय. आपलं हे आकडे संतोष
पिवला नारबा.
कुठेतरी मच्छी आहे. अंडे बघ किती आहे.
ते पकडतं हातात,
थांब त्यांना बोल.
त्याला विचार
तर दाखवू काय मित्र हातात घेऊन हातात घेऊन दाखव.
हातात घेऊन. बाप रे केवढा आहे, केवढा. ठेव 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 ठेव, हात धु आता.
नाही
हा.
काय मित्रा तुझं नाव काय?
एक हा कुठे गेला?
लोकेश.
लोकेश. पूर्ण सगळ्यांची माहिती आहे ना तुला?
हो हो सगळ्या माशांचे माहिती आहे.
सगळ्या माशांची नावं माहिती आहेत. बोटीवर वगैरे जातो?
हो, बोटीतच असतो.
आता झाला हो तुम्ही?
हो, दहा दिवसांनी आलो.
सात दिवस हा
दहा दिवसां.
बाप रे,
सहा दिवसांनी. मग आता घरी जाणार मग वापस जाणार?
नाही नाही, बाहेर जाणार परत. होय.
आता इथे जेवणार बिवणार, आराम जरा करणार, असं आहे का?
हां, होय. उद्या सकाळी जाणार बाहेर परत.
परत
हो हो.
सकाळी मग घरी जाणार जाता कधी मग तुम्ही?
घरी शिमग्याला आता.
आयुष्या गावा
भाई
मग पूर्ण पगारावर की असं?
पगार
पगारावर, वाट्यावर.
आणि म्हणजे चांगली मच्छी भेटतेच तुम्ही जाता तिकडे जसं, म्हणजे पॉइंटवर असतं काय?
हो, मग भेटते पण नाही पण भेटत. मध्ये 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 रिकामे पण यायला लागतं.
हा ते पण आहे म्हणजे. हा काय म्हणजे पॉ पॉईंट पॉईंटवरती जाता की पकडायला?
हां, पॉईंट पॉईंटवरती.
आता हे आता आणले ते पॉईंटवर गेले, असं आहे काय?
पॉईंटवरती, हां. सगळ्या ठिकाणी नाही भेटत.
म्हणजे हे लोक सगळीच जाणार जातात ना तिकडे, प्रत्येकाच्या मार्गावर असतात.
हां हां, होय होय.
Thank you. वा काय हा Junior Gholap, junior Gholap, Gholap Gholap.
I D कुठचा आहे? नाव काय चॅनलचं आहे? Junior Gulab Gholap.
हा
ओके.
इकडे बघता महाकुल वगैरे. आणि आता लोकेश मित्र भेटला होता, म्हणजे तो तो सांगतोय की दहा दहा दिवस लागतात, ते जातात ना, दहा दहा दिवसांनी मग रिटर्न येतात. आणि हे दरवेळी जातच असतात, थांबतच नाही. म्हणून त्याला शिमग्याला बंद पडणार, म्हणजे शिमग्याला घरी जाणार हे लोक. शिमगापर्यंत यांचा हे रुटीन, डेली रुटीन चालूच असतो नारळी पौर्णिमेच्या नंतर. फक्त बघा केवढ्या केवढ्या मोठ्या मोठ्या,
हे तू संतोष कुठे गेला ते बघ, भटकला की काय?
म्हणजे असा डेली जीवन आहे यांचं की दर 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 दिवशी समुद्रातच. हे जसं आपण डेली जॉबवरती जातो तसं त्यांचं डेली समुद्रात जाणंच आहे. कसं लाईफ असेल तुम्हाला पिक्चर पिक्चर आपण बघून समजतो की कशी लाईफ असेल, पण पिक्चरमध्ये दाखवणं खरं लाईफ जगणं हे वेगळं आहे. तसे या लोकांचं सर्वांचं स सर्व डॉकमध्ये जे आपले मच्छीमारी करायला जातात बाहेर बांधव, ते सर्वांचं जीवन हे कसं असेल ते विचार करा तुम्ही. लिवलावाला मच्छी आली ही बघा, तीच आपण दाखवली ती मोठी मोठी. आणि जी क्वालिटी माल आहे डायरेक्ट एक्सपोर्टसुद्धा होतो आणि हॉटेल सुद्धा हॉटेलला सुद्धा जातो. आजच्या गावात हा काय
मित्रांनो हा बघा टोल आहे.
टोल आहे ना, बापरे केवढा मोठा टोल आहे.
याचं नाव काय दादा? याचं नाव काय?
तार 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 मासा.
तार भाऊ, नाव मराठी हा.
हो
हा, कुठले कुठले?
हा आम्ही इथे रायगडचे, पण आता बोरवलीवरून आलो.
हा, आपल्याकडे सावल्या म्हणतात त्याला.
सावल्या बोलतात ना.
सावल्या.
हे घाटी लोक ताड मासे म्हणतात.
ताड बोलतात का? आपल्याकडे रायगड साईडला त्याला सावल्या बोलतात आणि इकडे घाटी वगैरे असे ताड बोलतात. केवढा आहे गावात, दोन तिघा जण लागतायत उचलायला. आणि काटा बघा, माझ्यापेक्षा मोठा आहे तो.
मी आता झोपला असता पण
साठ सात सहा फुटाचा आहे पूर्ण ना, सहा फुटाच्या वरती आहे.
सहा फुटाच्या जरा वरती असेल ना,
मग
सहा फुटाच्या वरती आहे,
सांगते काय, माझाच माझ्यापेक्षा मोठा आहे तो, म्हणजे मी पाच पॉईंट अकरा इंचाचा आहे.
सहा फुटाचा होतो.
मग
ए विठ्ठल,
बापरे, खतरनाक.
संडे येते कधी? हा मग काय खायला नको काय?
इकडे बघताय कशी मच्छी आणतात. मच्छी आणल्यावरती अशी बोटीतून
कशाला
जे फ्रीजरमध्ये ठेवलेली असते बर्फामध्ये मच्छी, जे जातात दहा दिवस, दहा दिवसानंतर मग आल्याच्या नंतर पूर्ण फ्रेश मच्छी मार्केटमध्ये डायरेक्ट.
शुक्रवारी पण खुल्ली, मग आता रविवार आहे, रविवारी खायला नको.
<laughs> आणि हे सर्व वेगवेगळ्या बॉक्समध्ये यूट्यूब पे.
इंस्टाग्राम पे डालता है, यूट्यूब पे डालता है. चैनल का नाम क्या है?
Junior Gholap Gholap.
junior
हे सर्व आहेत ना वेगवेगळे डिस्ट्रीब्यूट करून ठेवतात आणि नंतर मग डायरेक्ट लिलावात पेट्याच्या पेट्या. आणि आणि आतमध्ये असे मांडलेले असतात की प्रत्येकाचे वेगवेगळे, जसं आपण ब कपाटामध्ये जसे कपडे वेगवेगळ्या ठिकाणी लावून ठेवतो ना, तसे वेगवेगळे मच्छी, म्हणजे खरबा असेल तर खरबा, वाम असेल तर वाम, अशी सर्व सुरमई असेल तर सुरमई, अशी पूर्ण व्यवस्थित टिप टॉप लावून ठेवतात. नंतर मग बाहेर काढताना डायरेक्ट बरोबर एका बॉक्समध्ये डायरेक्ट सर्ववरती घमेल्यात घमेल्यात बाहेर काढतात.
थांब थांब चालू करू दे ब्लॉग.
गावाला गेल्यावरती अरे युट्यूबला दिसतील राहणार
थांब ब्लॉग चालू करू दे साल्या.
<laughs> गावचं आहे
गावचे, तो एक गावचा आहे. ए याला बोटीवर घे, युट्यूबवर आहे.
कुणाला गव ये नको, बर्फ आहे ना पूर्ण.
हे याच्यात बर्फ आहे ना, हे बर्फ आहे ना, सांगणार आहे ना ते.
बर्फ आहे आतमध्ये, आतमध्ये बर्फ आहे.
बॉक्स आहेत ना थोडं बर्फ
मित्राचे ओळखीचे मित्र भेटलेत, संतोषचे सर्व ओळखीचे आहेत गाववाले संतोषच्या.
टायमावर म्हणजे अर्धी मला गेले करून गेले.
मी खास ह्याच्यासाठी चाललेलो कारण मित्राच्या संतोषच्या ओळखीचे इकडे बोटीवाले होते म्हणून आम्ही डायरेक्ट इकडे आतमध्ये आलो. मच्छी मार्केट दाखवायला जास्त खास करून नव्हतो आलो, कारण खास करून बोटीचा जो प्रवास होतो ना तो दाखवायला आलो इकडे. बोटीमध्ये किती दिवस लागतात, दहा दिवस लागतात, दहा दहा दिवस जातात आणि दहा दहा दिवसानंतर येतात आणि परत जातच असतात, जातच जातात येतात जातात येतात, थांबतच नाही. त्यांचा डेली रुटीनच तो आहे.
लवेश
लवेश
डोरलेकर, डोरलेकरच ना? होय डोरलेकर.
घ्या वर्गमित्राचं सरनेम नाही आधी.
अरे कुठे आता
काय आहे गलवत आहेत
हे कामावरती पोरं आहे.
हम्म ते बघ, ते बघ लागला बघ.
आईच्या गावात गलवायला पण भारी आहे. कोण पण येऊन गलवू शकतो,
लज्जत.
गलवू शकतो कोण पण येऊन.
बघ त्याने काढला ना बघ.
आयचं गांडूल लावून गलवत आहेत,
नाही रे, हा वेगळाच आहे, गांडूल नाही आहे. याला काय बोलतात? हे हे.
गांडुली बोलते.
गांडूलचा हो, पण तो गांडूल रोज वेगळाच आहे.
चिखलातले, तिकडचे चिखलातले ते पाय काढ.
अच्छा गावात. सॉरी सॉरी, ते आता गलूनच काढली तुम्ही?
<laughs> कडक.
ते गावचे वेगळे असतात, हे इकडचे.
हा रेती बितीतले असतील मला वाटतं, वाळूतले असतील.
तो देणार आहे का? ते काय पण
जा बनवायचंय लगेच जाऊन.
मी बघू, मी मला काय इथे ए साईडला इकडे आपला
लागला लागला गलाला आईच्या गावात कडक,
सुंटी सुंटीच लागतं.
आईच्या गावात
हो केवढी आहे बघ,
केवढी आहे
अरे कडक.
तो यायला पाहिजे इथे गलवायचं, पोरांना बोलायला पाहिजे इकडे या म्हणून.
ढकलेली विकली ना कोण
नाही ना
आईच्या गावात.
केवढी आहे बघ.
आम्ही उगा तिकडे जातो गावाला, इथंच मजा आहे गलवायची.
पच्चीस काम काम पच्चीस
काम पच्चीस साधा काम पटतच नाही.
बघा कसं लाव.
रुपया त्याला घेऊन यायला पाहिजे इकडं.
हम्म तो जाम होईल ना.
मग
लिलावाल्यांचं वगैरे काय टक्केवारी बद्दल वगैरे
तिकडं हा आहे ना, तिथे लिलाव लागतो, मोठ्या मोठ्या फ्रेश मच्छीचा लिलाव लागतो मोठा. प्रोफेशनल लोक येतात तिथं, प्रोफेशनल एकदम. काय बोलतात कुपा, हे बघा गेदर आणि कुपा सर्व एकच ना, वेगवेगळे साईज वेगवेगळी आहे.
कुप्पा हा एक एकच आहे तो.
आणि जे खराब झालेले तिकडं ठेवतात.
आपली लोक खातात नाही कुप्पा.
मग हा कुप्पा
कुप्पा हा हे पहिल्यांदाच येतोय मी.
अरे याच्यापेक्षा मोठा असतो.
हा ते असं एवढा एवढा वगैरे
कुपा आणि गेदर बोलतात त्याला.
नाही.
आणि यांची साईज खूप मोठमोठी असते. हे काय करकाटा ना, हे काटेरी ना. आणि हे आस हे आहेत ना आपल्याला कितीला भेटतात तरी पण हे.
आपला न्यायचा तो नाही असं डायरेक्ट टाकून घेऊन जायचंय. चल मग ये थंड घेते जरा थम्सअप पण घेतो. पुढे पुढे जायचं आहे माझ्या.
मित्रांनो आपला लक निघाला आणि संतोषचे मित्र सुद्धा भेटले बोटीवरचे. आणि आपण मच्छी बघताय किती, ही फक्त त्याच्या बोल मित्राच्या ओळखीवरच घेऊन आलो. हे बघा, ह्याच्यात बगे आहेत, आतमध्ये काय आहेत, बांगडे आहेत आणि त्याच्यात खुपे आहेत, खुपे आहेत.
बांगडे खूप आहेत.
आणि त्याला दुसरा काय नाव,
कोण बस.
गेदर
गेदर, गेदर असं नाव ते मी मगाशी दाखवलं तुम्हाला. ते आपल्याला फ्री फ्रीमध्ये भेटलेले आहेत आणि आपला लक आहे. तर आता आपण इथून जातोय डायरेक्ट ही मच्छी घेऊन. आता बघूया कोण कोण किती आपण वाटणी करून घेऊन जाऊ घरी.
अजून पण भेटले असती, अजून पण पैसे घेतो चल.
आणि
आई खोल.
हा मग हे आता आम्ही इथे वाटणी करत आहात. हे घे कर. हा मला हे फक्त हे दे आणि बस.
बघ किती
दे आणखीन टाक.
अरे होय टाकतोय थांब दे
हा को मिलेगा बराबर है.
आणि आता हे कर, हा बांगड्या टाकते तुला ठेव. बदली हे आपला हा संतोष.
फ्रीज आहे ना, फ्रीज का
हा फ्री पुन्हा दोन पार्ट आहेत ना जेवायला, पैसे घेऊन त्यांच्याकडनं.
ये तुला पण दे बांगडे घेऊन.
हा बांगडा, हा बांगडा दे.
हा बांगडा दे.
हे बंद आला
नाही चालू आहे तो
तरी तर आता माझी वाटणी चालू आहे. मी बांगडा आणि आपले बगा घेऊन जातोय. आणि जयेशनी खोपा पण घेतला नाही, बांगडा पण घेतला नाही
सगळ्याच येत आहे.
आणि बाग्या पण घेतल्या नाहीत. हे किती किती टाकलेस?
काय मुद्देच नाही.
हां मग त्या त्याला पण ते आधी सेम सेम कर ना. तुला तुला घे जास्त. हे बस झाला बस झाला, त्याला देस त्याला देस.
बस झालं. हा मला काय बोलतो बांगडा
ते तेलंगी बांगडे
हा तेलंगी बांगडा.
तेलंगी बांगडा
हा आणि त्याला सुरमई आणि तो खूप आहे.
वा मधला कामावर काम कामावर ना काटा म्हणजे मधलाच काटा मी येते.
जयेश बिसलेरी घे. कुठे ह्याला ना, हा मस्त लागतो जयेश.
तेलंगी बांगडा आहे तो. काय तव्यावर टाकलंस ना तेल टाकायचे पण गरज नाही.
तुझ्याकडे फ्रीज आहे रे, टाकून ठेवीन दोन तीन महिने तेच खायचं.
तुला तुला घेऊन जा. ते मला नको ते, कारण ते नाही नाही रे पागल आहे काय.
हे घेऊन जा.
तरी पण दोन दोन टाक, मी त्याला देतो तिथे.
अरे हे घेऊन जा.
हा दोन टाक, आणखीन एक टाक. बस पंचवीस काम कर. बस झाला बस झाला बस झाला.
ते घेऊन ये इकडं. मी
संतोषचे खास मित्र इकडे भेटलेत आपल्याला.
युट्यूब चालतो.
ए माऊली युट्यूब
काय पाहिजे?
हे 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 ऑइल आहे ना, डिझेल आहे, डिझेल.
हो, डिझेल.
हे प्रत्येक बोटमध्ये जातं आणि त्याच्यानंतर मग सफर.
काय देणार सांग बाबा, तुझ्यासारखं आम्ही
मी आल्या जो
चंद्र काय बोलतोय, पौर्णिमा होत आली की
ही बोटी वाईटी राहतात. बैठी राहतात म्हणजे जाग्यावरती राहतात.
म्हणजे जागेवर राहतात
आणि अमावस्या येत आली की
म्हणजे बाहेर जातात मच्छीला.
तेव्हा मच्छी भेटते भरपूर.
अमावस्येला समा असतो मच्छीचा थोडक्यात.
ते रत्नागिरी
ठीक आहे, मस्त मच्छी भेटली आहे बघा. मस्त एवढी एवढी ठेला भरून ह्याच्यात तर बॅगेतच टाकला डायरेक्ट
काय काय भेटली ती सांगितलंच नाही.
बांगडा, ते सर्व माहिती पडलं. तुम्ही बघितलात किती मच्छी भेटली आपल्याला. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग खास ससून डॉक बघायला आलो होतो मी.